सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदय चक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून <clears throat> हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्र द्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड एकोणीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं ते केवळ एका माणसाच्या नाही, एका गावाच्या नाही, एका शहराच्या नाही, एका राज्याच्या नाही, एका राष्ट्राच्या नाही, एका देशाच्या नाही, तर संपूर्ण जगाच्या कल्याणाचं एक नवीन ऊर्जायान तयार करून दिलेलं आहे, ते म्हणजे संविधान. बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना ही मानवतेच्या कल्याणाची राज्यघटना आहे. स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता या मूल्यांचा आविष्कार करणारी घटना ती बाबासाहेबांनी देऊन दिली. त्याला आपण कसं राबवतो यावर वातावरण दिसतं. आपण काय बघतो, काय लिहितो आणि कसं जगतो हे जगण्याचं सामर्थ्य राज्यघटनेने दिलं. त्या राज्यघटनेला अभिवादन करण्यासाठी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मी एक गझल आपल्यासमोर सादर करतो. गझलेला शीर्षक आहे बाबा <clears throat> निघून गेले. देऊन राज्यघटना, देऊन राज्यघटना, बाबा निघून गेले, देऊन राज्यघटना, होऊन विश्वकरुणा, बाबा निघून गेले, देऊन राज्यघटना. स्वातंत्र्य, न्याय, समता अन बंधुता म्हणाली, स्वातंत्र्य, न्याय, समता अन बंधुता म्हणाली, उजळून सूर्यनयना, बाबा निघून गेले, देऊन राज्यघटना, बाबा निघून गेले. मिळते विचार ऊर्जा या भीमलेखणीने, मिळते विचार ऊर्जा या भीम लेखणीने. रुजवून सत्यवचना बाबा निघून गेले. देऊन राज्यघटना बाबा निघून गेले. हो धम्मचक्रमित्रा दे पंचशील ऊर्जा, हो धम्म चक्रमित्रा दे पंचशील ऊर्जा. दीक्षा भूमी सस्मरणा बाबा निघून गेले. देऊन राज्यघटना बाबा निघून गेले. विज्ञान ज्ञान देते प्रज्ञा युगा युगांची, विज्ञान ज्ञान देते प्रज्ञा युगा युगांची. ही ज्ञान ज्योत झळना बाबा निघून गेले. देऊन राज्यघटना बाबा निघून गेले. होऊन विश्व करुणा बाबा निघून गेले. मित्रांनो, बाबा निघून गेले या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, फॉरवर्ड करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास याला अवश्य जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. प्रणाम प्रणाम प्रणाम. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.